ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
म्हैसाळ पंपहाऊसमध्ये 30 फूट खोल अंडरग्राउंडमध्ये आढळला कामगाराचा मृतदेह. मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील टप्पा क्रमांक 2 म्हैसाळ सिंचन पंप हाऊस परिसरात आज दुपारी मोठी घटना उघडकीस आली. पंप हाऊसच्या अंडरग्राउंड विभागात एक पुरुष जातीचा मृतदेह पाण्यावर तरंगताना दिसल्याची माहिती मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यातून स्पेशल रेस्क्यू फोर्सला देण्यात आली. अशी माहिती मिळताच स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेत कारवाई सुरू केली.
अंडरग्राऊंड पंप हाऊस हे जमिनीपासून तब्बल 30 फूट खोल असून आत 4 बाय 4 फुटाच्या पाईपलाईनमध्ये पाणी वाहत असतं. याच ठिकाणी मृतदेह पाण्यावर तरंगताना दिसून आला. रेस्क्यू पथकातील जवानांनी सुरक्षा साहित्याच्या मदतीने खाली उतरून मृतदेह बाहेर काढण्यात यश मिळवलं. मृत व्यक्तीची ओळख सिद्धराम मल्लू माने, वयवर्ष 65, राहणार नागरगोजे, बेडग अशी झाली असून ते पंप हाऊसवर कामाला गेले. नेहमीप्रमाणे सकाळी घरातून कामासाठी निघाल्यानंतर ते परत न आल्याने नातेवाईकांनी शोधाशोध केली. दुपारी 3:30च्या सुमारास ही घटना उघडकीस आली. नातेवाईकांनीच मृताची ओळख निश्चित केली. घटनेची माहिती मिळताच महादेव ॲम्ब्युलन्स सर्व्हिसेस तसेच स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, अमीर नदाफ, सागर जाधव, आसिफ मकानदार, महादेव वनखंडे, महेश गव्हाणे यांनी संयुक्तपणे मृतदेह बाहेर काढण्याची कारवाई पूर्ण केली. या प्रकरणी पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाणे करत आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.